पूर्ण घेतले का? केव्हाचे घेतले? लाईव्ह करणार आहे का?
चालू.
कितला गेले ट्रायपॉड? हा, बोल. ग्राउंडवर.
पाहणार, चालू होऊन गेलं लाईव्ह. दिसतं आता एकाने लाईव्ह ओपन केलं.
नानासाहेब डायरेक्ट मीटिंग तेच ना, तेच ना काढा ना, चार पाच वेळा काढा.
नाही, आता नाही ना. मी माईक चालू करून सरांना फक्त साईडला घेऊन जातो. त्यांना
सर, सर.
इकडे येता का? सरांना पण करावं. ते सर. चालू, चालू. आपण आज शिरपूर येथे किसान विद्या प्रसारक संस्थेतर्फे व्यंकटेश क्रीडा व कला महोत्सव 2025 हा 2 जानेवारीपासून सुरू झालेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शालेय विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या खेळांमध्ये भाग घेतलेला आहे. तर आपण या क्रीडा महोत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो आणि किती वर्षापासून हा क्रीडा महोत्सव चालू आहे याबद्दलची जी माहिती आहे ही आपण जाणून घेणार आहोत किसान विद्या प्रसारक संस्थेचे सचिव नानासाहेब निशांजी रंदे यांच्याकडनं. नानासाहेब, व्यंकटेश क्रीडा महोत्सव 2025 निमित्ताने आपल्या या महोत्सव ठिकाणी कुठकुठल्या शाळेतनं आणि कोणकोणत्या गावाहून विद्यार्थी कोणत्या प्रकारचे खेळ आपण इथं घेतलेले आहेत याबद्दल माहिती देऊ शकता?
खरंच व्यंकटेश क्रीडा आणि कला महोत्सव हा साजरा करताना मला यावर्षी खूप आनंद होत आहे. त्याचं कारण की आमचं हे सुवर्ण महोत्सवामध्ये आमचं आज पदार्पण झालेलं आहे आणि त्याचा गेल्या 2 दिवसापासून आज सामन्यांचा दुसरा दिवस. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी क्रीडा आणि कला गुणांना विद्यार्थ्यांना वाव मिळावा या दृष्टिकोनातून हा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कर्मवीर अण्णासाहेब व्यंकटरावजी रणधीर यांच्या संकल्पनेतून हा गेल्या 50 वर्षापासूनचा हा कार्यक्रम आजपर्यंत आम्ही ते चालवत आहोत. त्याची परंपरा कुठेही खंडित होऊ नये या दृष्टिकोनातून सर्व खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं त्यासाठी आमच्या किसान विद्या प्रसारक संस्थेतील जवळजवळ 5000 खेळाडू या क्रीडा महोत्सवामध्ये सहभागी होतात, जेणेकरून या विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि शारीरिक आरोग्य यांचं चांगलं सदृढ राहावं त्याबद्दल त्याबरोबरच त्यांचं शारीरिक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो.
नानासाहेब, हा महोत्सव हा किती दिवसासाठी असतो?
हा महोत्सव गेल्या 1 जानेवारीला आमच्या वडिलांचा वाढदिवस असतो. कैलासवासी विश्वासराव व्यंकटरावजी रंधे यांचा वाढदिवस असतो आणि त्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आम्ही हा व्यंकटेश महोत्सव साजरा करत असतो. त्याची सुरुवात 1 जानेवारी पासून तर 5 जानेवारीला आमचे काका डॉक्टर विजयराव रंधे यांचा जन्मदिवस असतो. त्या दिवशी हा समारोप आम्ही समारंभ त्याची सांगता करत असतो आणि या 4 दिवसामध्ये विविध प्रकारचे सांघिक खेळ, वैयक्तिक खेळ, त्याचबद्दल इंडोर स्टेडियममधले गेम, बॉक्सिंग, रनिंग इव्हेंट्स या सर्व गोष्टी सर्व क्रीडागुणांमध्ये सहभागी करून त्या विद्यार्थ्यांना चांगली प्रेरणा मिळावी म्हणून हा खेळ आयोजित केलेला असतो.
धन्यवाद नानासाहेब माहिती दिल्याबद्दल. आपण बघत आहोत की व्यंकटेश क्रीडा महोत्सव मध्ये शिरपूर तालुक्यातील किसान विद्या प्रसारक संस्था या संस्थेचे जे शाखा आहेत या शाखेतनं हजारोच्या संख्येने इथं विद्यार्थी खेळ खेळण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. आपण आता विद्यार्थ्यांचा खेळ बघणार आहोत. या ठिकाणी आपण खो खो, कबड्डीचा खेळ हा कशा प्रकारे विद्यार्थी खेळणार आहेत याचं प्रदर्शन आपण समोर बघणार आहोत.
पूर्ण आदिवासी संघ नाही.
एकाकडनं पूर्ण माहिती लिहून घ्यायची. जीवन बाजार कसे आहेत त्यांचे नाही, आपल्याला नाही लागत. आपल्याला वेगळी बनवायचं काम रेकॉर्डिंग झालं ना, रेकॉर्डिंग सेपरेट वेगळी बातमी बनवायची आणि त्याच्यात ना आपलं हे सगळ्या गेम ना भाऊंचं आणि नानासाहेबांचं श्रेय आहे याच्यावर. बाबांचं ते पुढचं मिशन आहे ना, बाबांसाहेबांचं मिशन आहे ना, तर यशस्वी झालं ना. सांगा तुमची तुमची एक मुलाखत घेऊ. भाऊ बाहेर जाणार का? नाही, आता तिकडे गेले.
मग नाना जवळ एक नानाचं घेऊन टाकून मग फोन करतो ना. नानाचं झालं.
हां, भाऊ पण
चला.
नाही, ग्राउंड तिथंच व्हायचं.
हो, गडी व्हायला नाही, पण कबड्डी मा फुले 95 ते 96 एक नंबर टीम.
त्या टायमाला व्हायचं. मला तीच आठवण आली आता यावेळेस.
मी तेच सांगा होतो पहिले ना, PBM हेच ना सामना आहेत ना, फुले ना PBM ना.
आपलं ग्राउंड मोठं होतं.
सर, थोडं इकडे साईड मध्ये सर.
दादा, हे स्टँड इकडे करून घ्या ना त्यांना.
हा, आठ द्या ना तुम्ही.
इकडे करून घेतो. हा, नाही, तुम्ही राहू दे बरोबर. टीम पाहिजे ना.
अरे.